चिंगीचे पप्पा, अय चिंगीचे पप्पा, अय अय, थांबा, चांगलं सांगून ऐकू येत नाही का? अय मेल्या मुर्द्या दलाला, येऊ टुकवून राहिले, काय झालं? डॉक्टरलाच फोन लावते. हॅलो डॉक्टर या.
हा बोला.
मावा नवरा उठू बी राहिला नाही, हलू बी राहिला नाही आणि बोलू बी राहिला नाही.
मेला वाटतं मग तुमचा नवरा. अहो गॅरंटी देऊन सांगतो ना हो मी, मेला त्यो.
इतकं चांगलं नशीब नाहीये मग. तुम्ही लवकर या आणि चेकअप करा, याला काय झालं ते पहा.
आलोच. गोटेलाल, एक इमर्जन्सी केस आला, चला लवकर.
इमर्जन्सी? टपकलं काय कोणी?
ते तर तिथे गेल्यावर कळन, चला लवकर.
मावा नवरा मेला व मय, देवानं लय चांगलं केलं व मय.
ऐ म्हशी, आडू कोण राहिली?
हा, तुम्ही जिते जिते तुम्ही?
मग तू का मी मराची वाट पाहू राहिली का?
मग तुम्ही झोपेल कोण होते एवढ्या टायमाचे?
मग पोट दुखू राहिलं, पोटात गुडगुड करू राहिलं म्हणून झोपेल होतो.